सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पुणे पिंपरी आवक बावीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये जास्तात जास्त दर दोन हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी आवक एक हजार बावीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे चाळीसगाव नागद रोड आवक एक हजार क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये जास्तच जास्त दर दोन हजार सहाशे सत्याहत्तर रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे वाई आवक वीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा आवक एक क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार एकशे साठ रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे साठ रुपये सर्वसाधारण दर तीन हजार एकशे साठ रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान